आता चायला चहा देऊन आली, चहा बिस्किट खा म्हणलं, कारण सकाळी जेवण सांगायला उशीर झाल्यामुळं जेवण नव्हतं भेटलं, फक्त वरण भात भेटलं. मग तिनं वरण भात खाल्लं. राजा नावे आलेले आहेत, आता चालले ते घरी ती भाऊ बहिणींना. मायरू पण आले त्यांच्या बरं, उशीर झाला आता त्यांना जायला बरं का. आता जे पेशंट होतं ना, म्हणजे जे आपल्याबरोबर पेशंट होतं ना, ते पण दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केलेलं आहे, दुसऱ्या रूममध्ये लावलेलं आहे. त्यामुळं आता आम्ही तिथं एकटंच आहे. आता संग मग असल्या गोष्ट वेगळी असते भावा बहिणींना. तर मला काय भावा बहिणींना सांगायचं, भावा बहिणींना तुम्ही मला इतक्या वर्षात तिकडं राजा उभा राहिला, आता तुम्हाला सांगते निघालाय घरी, बारकं लेकरू आहे त्याच्याबरोबर. इतक्या वर्षात तुम्ही मला एवढी ओळखले का? मला काय भाऊ बहीण म्हणतात की आईच्या दुखण्याचा तमाशा मांडून पैसे कमवायला लागले, तर काय मला त्या पैशाला काय करायचं सांगा की तुम्ही मला. आईच्या दुखण्याचा तमाशा मांडून पैसे कमवून मी ते खायला मला काय करायचं त्या पैशाला? मी त्यातली पोरगी नाही. माझा एकच हेतू आहे, ते पण एवढा आहे की माझ्या आईला लवकरात लवकर बरं वाटावं. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आपण रोजचं बघण्यातलं माणूस असतं, त्याला आपण रोज बघतो. मग त्या माणसाला बघून आपण काय म्हणतो माहिती आहे का, तिलाही चांगलं आहे माणूस, पण ती चांगलं नाही. तुम्हाला सांगते सध्याची परिस्थिती काय आहे आणि काय नाही ना, ही आम्हाला माहिती आहे. आणि जास्त जर सांगायचं म्हणलं ना तर मला म्हणतात की तिच्या दुखण्याचं सांगून पैसे कमवायला लागले. बाजार मांडला तर मी बाजार नाही मांडला भाऊ बहिणी. जर मी विचार व्हिडिओ टाकून जर तेवढीच जर मदत होत असेल दवाखान्यासाठी तर काय चुकीचं आहे मला सांगा की तुम्ही. मी तर कुठनं पैसे आणणार आहे मला सांगा ना तुम्ही. जर व्हिडिओच्या माध्यमामधून जर 4 रुपये आलं, जर माझ्या आईचं चांगल्याचं चांगलं जर ट्रीटमेंट झालं तर काय चुकीचं आहे मला सांगा ना तुम्ही. आजपर्यंत तर काय हे केलं नाही किंवा तुम्हाला सांगते मला तिच्या नावावर पैसे कमवून मला काय माझ्या मड्यावर बांधून नाही ते घेऊन जायचं. फक्त एवढंच की तुम्हाला सांगते तिच्या तब्येतीत फरक पडावा, तिला बरं वाटावं. ज्या टायमाला काल आणलं होतं ना त्या टायमाला तिला चालायला येत होतं, थोडं थोडं का होईना चालत होती. पण आता आहे ना, आता सध्या तुम्हाला सांगते तिचा पाय बी उचलत नाही.
तिची काय परिस्थिती आहे काय परिस्थिती नाही ना, मी आहे तिथं, त्यामुळे मला माहिती आहे. त्यामुळं आहे ना मला तिच्या नावावर पैसे कमवून मला काय करायचं नाही, मला काय धनसंपदा कमवायची नाही किंवा काय नाही. आणि व्हिडिओ टाकायचं मला म्हणतात की तुम्ही व्हिडिओ टाकू नको, व्हिडिओ टाकू नको. तर भाऊ बहिणींनी जर त्या व्हिडिओच्या माध्यमामधून जर चार पैशाची जर मदत होत असेल तर काय चुकीचं आहे मला सांगा ना तुम्ही. असं नाही की मी माझ्या आईला तर दवाखान्यात मी व्हिडिओ काढला ह्याच कारणामुळं काढला होता. मला जे काय भाऊ बहीण आहेत ते म्हणत होते की योगिता खरंच तुझी आई आजारी आहे का, तू बाहेर बसून व्हिडिओ बनवतीस, बरोबर आहे का नाही? म्हणून तिच्या पायाखाली तुम्हाला सांगते मी माझं पाय ठेवलं होतं आणि केलं होतं भारी भारी इंजेक्शन गोळ्या. आता तुम्हाला सांगते काय भाऊ बहीण आहेत का नाही आपलं तिकडं, म्हणजे असं कर्नाटका काहीतरी आहे तिकडं जायला लावते ती. तर भावा बहिणींना आपल्याला मग तुम्हाला सांगते खरंच माहीत नाही आपल्याला, कारण की आपण एवढं हिंडलो नाही फिरलो नाही काय नाही, त्यामुळे तिकडचं आपल्याला काहीच माहीत नाही किंवा काहीच नाही. आता तुम्हाला सांगते तिकडं जायचं हे म्हणलं तर तुम्हाला सांगते तर खर्च पण भरपूर असा लागेल, गाडी करायला झालं किंवा काय झालं. कुठं मी म्हणजे आमचा हेतू कधी असं वाटलंच नव्हतं की आईला म्हणजे ह्या स्टेपवर जाईल म्हणून, कधी वाटलं पण नव्हतं, स्वप्नात पण विचार केला नव्हता कधी. पण ते माझ्यात ना कधी ना विचार केलेलंच ते जीवनात घडतं. आणि माझे खरंच तुम्हाला भाऊ बहिणीनं माझ्याविषयी तुमच्या मनात राग रुसवा असेल किंवा तुम्हाला मला वाईट वाईट बोलावंसं वाटत असेल तुम्ही बेशक बोला, माझं काही म्हणणं नाही, पण मला आईविषयी नका बोलू. खरंच मी जे करते ना हे माझ्या मनापासून करते. माझं फक्त माझं एवढाच हेतू आहे की लवकरच्या लवकर आईला ह्याच्यातून बरं वाटावं, एवढंच आपलं म्हणणं आहे की ह्याच्यातून आईला लवकर बरं वाटावं. आता काय भाऊ बहीण म्हणतात की पॅरालिसिस झालं असेल, पॅरालिसिस झालं असेल, तर आता भाऊ बहिणींनी हे ह्या डॉक्टरांचं म्हणणं काय आहे की पॅरालिसिसचं काहीच नाही, फक्त एवढंच की तुम्हाला सांगते ते मणक्यापासून हे झालेलं आहे, ते काय त्याला म्हणते ते शिरा दबलेल्या हे जे असतं ना असं प्रकरण झालेलं आहे. पण आता तिचं तुम्हाला सांगते पायच असा खाली धराना, पायच तिचा खाली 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 धराना झाला. तर तुम्ही जे मला म्हणताय ना की व्हिडिओ काढणं बंद कर, आईकडं लक्ष दे, तर भाऊ बहिणीनं माझं आईकडं पूर्ण लक्ष आहे.
पूर्ण लक्ष आईकडे देऊन तुम्हाला सांगते मी कुठेतरी चार पैसेच हे करते. कारण की याने करून तुम्हाला सांगते जर यूट्यूबचं का होईना पेमेंट आलं ना तर तुम्हाला सांगते चांगला तर चांगला अजून पण आपण चांगला दवाखाना करू शकतो आणि तिला ह्यातून उठवू शकतो. कारण की तिची आताची सध्याची अशी परिस्थिती आहे. आणि तुम्हाला जर दाखवायचं म्हणलं तर तुम्ही काय म्हणताय की दाखवून पैसे कमावते, आईला दाखवू नको, दाखवून इमोशनल करते, दाखवून सहानुभूती मिळवते असं तुम्ही म्हणता. म्हणून मी दाखवू शकत नाही ते काही गोष्टी. पण काय अशा आहे ते तुम्हाला सांगते खरंच तिला खोटं बोलणार नाही तुम्हाला सांगते, मरती रात्र झाले पण खरंच तिला उठायला बसायला काही येत नाही. आणि तिच्या समोरचा व्हिडिओ काढायचा भाऊ बहिणींनो, ती सारखी विचारते काय झालं, तर फक्त एवढंच की तिला सांगितलं काय नाही झालं म्हणलं, थोडंसं शिरती झालेलं आहे होईल म्हणलं सगळं व्यवस्थित, काय नाही झालं म्हणलं आई. तर आता इथं मायरू अविनाशी बसले ते राजू आता ते चालले, त्यांना अंधार पडलाय. आता तुम्हाला सांगते पिंकी तिकडे एकटीच घरी आहे. आईला चहा बिस्किट हे दिलं तर आता नेऊन खायला दिलं चहा बिस्किट ही.
अजून 30,000 दिले का?
चहा बिस्किट दिला आईला खायला. आता संध्याकाळी इथे जेवण सांगितलंय मी. मी तर अक्षरशः तुम्हाला सांगते पिंकीनं डबा दिला होता घरून, मटकीचं कालवण, परत तुम्हाला सांगते ज्वारीची भाकर, भात दिला होता. पण तो अक्षरशः मला तुम्हाला सांगते पण राजूनं आवीनं मला मग काय म्हणली की अगं जेव की जेव की जेव की म्हणून तुम्हाला सांगते अक्षरशः फक्त 2 घास खाल्ले ते मी भाताचं आणि मटकीच्या कालवणाचं, फक्त 2 घास, त्याच्या व्यतिरिक्त एक घाससुद्धा खाल्ला नाही. कारण की माझं जेवणसुद्धा मला गोड लागाना. जवळ तुम्हाला सांगते कसं आहे, तुम्हाला सांगते ज्याच्यावर बेततं ना त्यालाच कळतं. आणि अजूनपर्यंत तर भावा बहिणींना मी कधी कोणाला एक वाईट एक सुद्धा कसं वाईट शब्दाने मी कधीच म्हणजे बोलायचा प्रयत्न करत नाही तुम्हाला किंवा काहीच नाही. तुम्हीच आता समजून घ्या मला. मला एवढं म्हणायचं की खरंच तुम्ही मला समजून घ्या, कारण की एवढे ह्यात आहे ना मी असं पूर्ण असं खच्ची करून म्हणजे पूर्ण असं लढायचा प्रयत्न करते. मला तर तुम्ही मला एवढं सांगायचं आहे की मला असं हरल्यासारखं मला जाणीव करून देऊ नका, उलटं मला हे करा, एक मानसिक आधार द्या. अजून काय बोलू भावा म्हणून तुम्हाला सांगा मी. कसं आहे माहिती आहे का, माणूस किती जरी जीव तोडून सांगितलं तर काय काय माणसांना नाही खरं वाटत अहो खरंच. काही तर आवी बसलेला आहे अंधारात बसलो तर बाहेरच्या काय लाईटी लावल्या नाही तर माहेरी खेळते.
जात्याला आता हे पोरं पण घरी. आज तर मग मी एकटीच नाही, आई आणि मीच हे ह्याच्यामध्ये रूममध्ये आहे. अयो पायानं मला बी चालाय नाही, माझं बी पायात सेफ्टिंग झालेलं आहे ते ह्या कोण हे झालेलं पाय माझा बी लय पाय दुखतोय. मला बी गोळ्या औषध हे चालू आहे ते, पण काय फरकच पडाना झालाय, बऱ्यापैकी काहीच फरक पडा नाही मला, असा विषय झालाय. पण आताचा विषय हे आहे की पूर्ण लक्ष आपल्याला आईकडे द्यायचं आहे भाऊ बहिणींना. आता शेवटी तुम्हाला सांगते, कोण चुकीचं समजतंय आणि कोण बरोबर समजतंय ह्याचा विचार करत बसलं तर माझ्या अजून बी डोक्यावर माझ्या टेन्शन येणार आहे. आणि मला बिगर टेन्शन राहून तुम्हाला सांगते, फक्त आणि फक्त मला आईकडे लक्ष द्यायचं आहे, एवढं मी तुम्हाला सांगेन. आणि जरी बी मी अजून बी तुम्हाला वाटते चुकीची वाटते तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं बोलू शकता भावा बहिणींना. अजून काय बोलणार आहे तुम्हाला मी सांगा.